नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचा माझ्या चॅनलवर. आपण आज चाललो आहे दत्त जयंतीला उरणला. तर चला जाऊया, आपले मित्र आलेत आपल्याला घ्यायला, तर चला जाऊया. आता आपण उरणमध्ये पोचलेलो आहे. आता आपण चाललो आहे उरणमध्ये फिरायला थोडासा. मित्र पण आहेत सोबत, नंतर तुम्हाला मित्रांची सुद्धा ओळख करून देतो. का
लक्ष ठेवायला नको रे, चपला महाग महाग आहे जरा.
आपण आपल्यासाठी, आपल्या चॅनलसाठी आणि आपल्या व्ह्युअर्ससाठी सुद्धा ब्लेसिंग्स घेऊया. आणि पुढचा वर्ष कसा जाईल, पुढच्या वर्षीचा माझा टार्गेट आहे हजार सबस्क्रायबर्स. माहित नाही कुठपर्यंत होतील, पण करण्याचा प्रयत्न करेन. पण बघू शकता अक्षरशः सुंदर कृती रांगोळीची इथं काढलेली आहे, बघू शकता. त्रिमूर्ती दत्त हा इथे बालपण. तर आपल्यासोबत आहेत आपले मित्र, सगळ्यांना प्रसाद देत आहेत रोहित म्हात्रे. ये.
कुठे आहे? हा बघ, पहिला चालेल, एन्जॉय. फोन केला होता. आपल्याला ते करायचं आहे. ही लाबुबू आहे बघ, लाबुबू.
ये.
The devil doll. पुढं पण आहे बघ.
So you can give this flower to your girlfriend and love one. काय ओमकार? सो मित्रांनो,
माझी मैत्रीण असते तर तिला दिला असता, जाऊ दे. नाही.
It comes to Derry. ए, बघितलंस का ते सिरीज? मी चालू करीन आता बघायला तू.
तर मित्रांनो, आता आपण चाललोय जेवायला. फिरून फिरून ही पोरं जाम दमलेली आहेत, तर आता जाऊया जेवायला. मित्रांनो, पब्लिकमध्ये बोलायला शिका, पब्लिकमध्ये बोलायला कधीच घाबरू नका. हे बघा, आपण आहे दत्त जयंतीमध्ये आणि पब्लिकमध्ये ब्लॉगिंग करतोय आपण. आपल्या पाठून सुद्धा खूप सारी क्राऊड आहे आणि समोर सुद्धा खूप सारी क्राऊड आहे. तर आपण यावर्षी क्राऊड खूप कमी आहे, दरवर्षीप्रमाणे यावर्षी क्राऊड कमी आहे. तर चला जाऊया जेवायचे ते आणि डायरेक्ट तिथंच दाखवतो. काय होतं? एकदम हिरो वाटते, एकदम साऊथचा हिरो.
पहली नजर में ऐसा जादू कर दिया.
मध्ये काय काय बघ सांग जरा आपल्याला.
ऍक्च्युली मी व्हेजिटेरियन आहे, तर मग मी अं, माझ्यासाठी हे घेतलं आहे, पनीर क्रिस्पी काहीतरी घेतले आणि तुम्ही तुमच्यासाठी नॉनव्हेजमध्ये चिकन क्रिस्पी मागवले.
अरे पण व्हेज आहेस तर आता तर बोललास का दोन्ही खाईन.
नाही नाही नाही, बारा बारा वाजले की जर बारा वाजले ना व्हेज खात टाइम.
ते श्रीमान सारखं असं बोलू नको.
बाई बाई बाई.
तुला नॉनव्हेज खाताना मी दाखवलं तर.
नाही नाही नाही, नॉनव्हेज खाणारच नाही मी.
आणि आपला एक मुद्दा राहिला, आपला कुठला कार्यक्रम आहे उरणकरसाठी सांग जरा थोडक्यात.
तो थोडासा सरप्राईज आहे, तो नंतर सांगू आपण. त्याच्यासाठी सेपरेट ब्लॉग बनवू. हे तुझी ट्रेन सुटली, जा लवकर ओंकार.
माझी ट्रेन स्नॅपचॅटवर आहे, बाकी बोला.
अरे तो पूछ तू. नाही, नॉर्मल.
तर मित्रांनो, आता आपलं जेवण झालंय, एकदम वरती जेवण आहे. आनंद आनंदी हा हॉटेल खूप अंडर रेटेड आहे, पण त्याला तुम्ही सपोर्ट करा येऊन जरा. मी खूप वर्षापासून इथे येतोय, मध्ये पहिले बंद झाली, पण आता परत आनंदीला आपण येतोयच. दत्त जयंतीला दरवर्षी तर हाच स्पॉट आहे आपण खातो. तर तुम्ही सगळ्यांनी इथं व्हिजिट करा, टेस्ट खूप चांगली आहे खरंच, क्वांटिटी पण चांगली आहे. तर एवढाच सांगेल. आता आपण घरी चाललेलो आहे, चला घरी जाऊया, ब्लॉग बंद करूया आणि झोपूया. चला बाय बाय. मित्रांनो, तर आपण आता पोचलोय घरी.
मित्रांनो, तर आता आपण पोचलोय घरी आणि खरंच ऐकते मित्रांनो, दत्तजयंतीला नेहमी आम्ही सात आठ जणच्या वरतीच जात असतो, पण यावर्षी त्याच्यातून काही कमी झाले. कदाचित त्याला आमचा स्वभाव पटला नसेल किंवा असं. मोठा ग्रुप असल्यावर खूप मजा येते, एकमेकासोबत मजा करतो. आता चार पाच जण राहिलो, इन फ्युचर माहीत नाही याच्यातली सुद्धा अजून कमी होतील. तर काय अजून बोलू याच्यावर माहिती नाही, कारण आता कसं आहे, सगळ्यांचे करिअर, सगळ्यांचे रस्ते वेगवेगळे झालेले आहेत, त्याच्यामुळं काय हे नाही राहिला. दत्तजयंती हा खूप आवडीचा विषय आहे माझ्या, कारण मी स्वतः त्या उरण शहरात एवढे वर्ष राहिलो. आत्ता द्रोणागिरीत आलो, चार पाच वर्ष झाले, पण एवढ्या लहानपणापासून एक वर्षाचा असल्यापासून मी त्या उरण शहरात राहतो आहे आणि दत्तजयंतीला हमखास मी जातो मित्रांसोबत. या वर्षीसुद्धा गेलो, पुढच्या वर्षीसुद्धा जाईल. तर सोडा, या सगळ्या गोष्टी आहेतच. आपण आपल्या आयुष्यात हे असे छोटे मोठे क्षण जगायला हवे, तुम्हीसुद्धा जगा. हा, आपण देवळात गेलो, पाया पडल्या, खाल्लं, मित्रांसोबत थोडी गप्पा गोष्टी झाल्या, एन्जॉय केला. आता चला, आता जास्त मला बोलता येत नाही, कारण मला थोडंसं ताप, थंडी, खोकला झालेला आहे त्याच्यामुळं. तर चला जाऊया. असाच माझ्या चॅनलला तुम्ही प्रेम करत राहा आणि व्हिडिओ आवडले असेल तर नक्की लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब माझ्या चॅनलला तुम्ही करालच. Bye bye. <coughs>